आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
तर तुम्ही मान्य करा ना करू, पण तुम्हाला ह्या माणसामध्ये असा प्रश्न विचारून चाललो मी की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला सा कॅ दर कॅनलमध्ये कुठे गटार दिसलं नाही पाहिजे. पाणीचा स्लोप कंप्लीट निघाला पाहिजे, कारण मागच्या टायमाला तो सक्सेस झाला नाही बरं का. गीतेवस्ती जवळची परिस्थिती तुम्हाला तिथं कॉन्क्रीट करावं लागेल. करायच्या ठिकाणी जो प्रॉब्लेम आहे ना तो ते आम्हाला सांगू. ज्या ठिकाणी तुम्हाला कॉन्क्रीटचं प हे सांगितलं ना, कॉन्क्रीट करायला सांगितलं ना, ते काम तुम्ही लगेच केलं पाहिजे. एक दुसरी गोष्ट अशी, तुम्हाला तीन ठिकाणी गेट बसवायचं तुम्ही मान्य केलं. मधी सुरुवातीला मधी शेवटी दहा किलोमीटर तुम्हाला पस्तीस क्युसेसला गेट बसवायला सांगितलं, बरोबर. हे तीन गेट बसवले पाहिजे, स्लोप कंप्लीट झाला पाहिजे. तुम्ही आता जो नऊशे गेटचा नऊशे
तारखेचं स्मरणपत्र द्या, त्याची कॉपी लगेच मला आज
मला एक द्या.
हा, आता काम करणार आहे का मग तुम्ही आता सरळ
कारण मला उद्या मंत्री महोदयांबरोबर मी आहे, तर मला ते सर्व आता हे दाखवायचं आहे, साहेबांना दाखवायचं आहे.
त्याचा फायदा असा होईल.
कोणाची प्रामाणिक इच्छा अधिकाऱ्यांची होती, कोणाची नाही.
कोण काम करीत नाही, कोण काम-
प्रेझेंटेशन तुमचं तर काम थोडं बसलं दिसलंय समाधानकारक, पण आता तुमच्यावरती काय दबाव राजकीय दबावातून यापूर्वी झाला असेल ते जाऊन द्या. आता आता तुमच्यावरती काय दबाव नाही कोणाचा. आपल्याला फक्त जे या भागातील जनतेची मागणी आहे, पाणी त्या शेवटच्या टोकापर्यंत गेलं पाहिजे ते पाणी, आणि ते पण जाताना जो आपला अधिकार आहे साठ क्युसेसने पाणी आलं पाहिजे, तो आपल्या वाट्याचं जे आहे पस्तीस टक्के पाणी हे जे आपल्याला या भागाला भेटलंच पाहिजे ओव्हरफ्लोचं.
बरोबर.
या लोकांची भोजापूर पुढच्या लोकांची मागणी त्यानुसारच होईल. पाईपाचा विषय विषय काही राहणार नाही, तो संपला विषय. त्यातल्या त्यात बी आता हे जलसंधारण जलसंपदामुळे आपले लोक पाण्यापासून वंचित राहिले. यांनी ठीक आहे, यांनी बघितलं मी काही यांचं काम झालंय, पण जलसंपदावाल्यांचीच मानसिकता थोडी नाशिकवाले जे आहेत सहाने मॅडम वगैरे या विभागाचं सहकार्य नाही. नाशिकचे राजकीय नेते आत्तापर्यंत ते पॉवरफुली करून त्यांनी आपल्या वाट्याचं पाणी तिकडं ठेवलंय. आपल्या इथल्या यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी दुर्दैवाने याच्यामध्ये कधीच लक्ष दिलं नाही. त्यांना ते फक्त कारखान्याचंच टँकर भरून आणायचं होतं दूध संघाचं, आणि तुम्हाला पाणी दाखवायचं होतं. आपल्याला आता प्रत्यक्षात पाणी दाखवायचं आहे. त्यामुळे आता मंत्री महोदयांशी आपल्या विखे साहेबांशी बी यापूर्वी माझ्या चर्चा झाली, बैठक झाली आहे. आता हे जलसंपदाकडेच आपण पुन्हा वर्ग करून घेतो.
इथल्या काही अधिकाऱ्यांनी पण नाशिकच्या अधिकाऱ्यांचे कान भरवले आणि तो प्रयत्न आपला.